दिंडोरीत कमळ फुलणार की तुतारी वाजणार? लोकप्रतिनिधी करताय विजयासाठी जीवाचं रान. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. सर्वच उमेदवारांनी विजयासाठी कंबर कसली आहे. दिंडोरी मतदारसंघात राजकारणही रंगतदार झालं असून आता दिंडोरी लोकसभेची चर्चाही जोरात सुरू आहे. येथील लढत ही चुरशीची होणार असून आरोप प्रत्यारोपामुळे दिंडोरीत आता वातावरण तापले आहे. दिंडोरी मतदारसंघात भाजप आणि शरद पवार गट आमने सामने आहेत. ही सर्व पार्श्वभूमी देवळा तालुक्यातील पूर्व भागात नेते मंडळी गावभेटी घेऊन आपापले उमेदवार कसे चांगले हा मुद्दा देऊन मतदारांमध्ये जनजागृती करताना दिसत आहेत. तर जनता ही परिवर्तनाच्या वाटेकडे वाटचाल करणार का हा मोठा प्रश्न उपस्थित होण्याचे चित्र दिसत आहे. एकीकडे तुतारी चिन्हावर लढणारे उमेदवार भगरे सर तर भाजपाचे उमेदवार डॉक्टर भारती पवार यांच्यात अटीतटीचा सामना रंगताना दिसत आहे. त्याच अनुषंगाने लोकप्रतिनिधी व प्रतिष्ठित व्यक्ती गावोगावी भेटी देऊन आपापल्या कार्यकर्त्यांना सक्रिय करत आहे. आज शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून देवळा तालुक्यातील पूर्व गावागावामध्ये जाऊन मतदारांमध्ये भेटीगाठी वाढवत जोरदार जनजागृती करताना दिसत आहेत. तालुक्यातील कुंभार्डे येथे लोकसभेच्या निवडणुकीत उभे असलेले उमेदवार भगरे सर यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाला मतदान करण्यासाठी व मतदारात जनजागृती व्हावी यासाठी शेतीचे प्रश्न, पाणी प्रश्न, निर्यातबंदी या विषयावर बैठकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी बैठकीला निवृत्ती काका, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती विलास काका देवरे, धर्मा अण्णा देवरे, उमेश देवरे, कुंभार्डे गावाचे प्रतिष्ठित व्यक्ती बापू ठाकरे, सरसमाधान शिवाजी ठाकरे, कुंभार्डे ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आमच्या पार्टीच्या माध्यमातून आमच्या स्वर्गवासी निवृत्ती काका ज्ञानदेव देवरे पार्टीच्या माध्यमातून मत मागायला चालू आहे. आणि ज्या ज्या वेळेस आम्हाला परिस्थितीनुसार मत देण्याची परिस्थिती झाली त्यावेळेस मात्र कुंभार्डे गावाने भरभरून आम्हाला मतं दिली. त्याचप्रमाणे आज कुंभार्डे गावाने भरभरून आम्हाला मतं दिली. त्याचप्रमाणे आज लोकसभेचे इलेक्शन लागल्या कारणाने आम्ही पूर्ण राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे माणसं आहोत आणि <clears throat> म्हणून आज आम्ही कुंभाड्याच्या आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या पूर्ण नात्यागोत्याच्या गावाला एकच सांगायला आलो की इथून मागचा जो 10 वर्षाचा काळ गेला आणि 10 वर्षाच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीने जे जे कृत्य केलं ते शेतकऱ्यांच्या विरोधात केलं. आणि मग त्याच्यात सगळ्यात एक नंबरचा प्रश्न होता कांद्याचा, द्राक्षाचा प्रश्न तसाच होता आणि टमाट्याचा सुद्धा त्यांनी नेपाळहून टमाटा आयात केला होता.
कोणते कृत्य झाले?
जर कष्टकरी शेतकऱ्याला जर पैसाच मिळत नसेल, सामाजिक बांधिलकी म्हणून आमच्यासारख्यांनी कोणी उठाव करायचा ह्या गोष्टीचा? सर्वसाधारण लोक बिचारे बोलत नाही, सगळं दुःख सहन करतात. आणि म्हणून कुठल्या तरी प्रकारे ह्या शे आठशेचं राजकारण सोडून आपल्याला कुठल्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान करायचं म्हणून आज आम्ही जनजागृती व्हावी, मतदानाला प्रोत्साहन यावं म्हणून ही मीटिंग आज कुंभाड्यामध्ये आम्ही घेतली.
कारण जर ही जनजागृती केली नाही आणि सहजगत्या काही अंशी काही मतांनी आपलं माणूस पडलं तर भविष्यात आपल्याला त्या गोष्टीचं फार मोठं दुःख असतं. आणि म्हणून सगळ्या कुंभार्डे गावाच्या भरपूर कार्यकर्ते या ठिकाणी जमलेत. त्यांनी शब्द दिला की बाबा आम्ही काही जरी झालं तरी भगरे सरांना मतदान करू आणि शरद पवारांचा हात बळकट करू, आणि असं मला वाटतं.
काका नमस्कार.
नमस्कार.
S9 news मध्ये तुमचं स्वागत आहे. लोकसभा निवडणूक 2024च्या एक रणसिंग फुकलं गेलेलं आहे आणि प्रत्येक गावामध्ये एक अटीतटीचे म्हणून प्रचारार्थ बैठकी घेतल्या जात आहेत. भारतीय जनता पार्टीकडून कंबर कसलं जात आहे, प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचत आहे. नक्की आज आपण या ठिकाणी आलात, या ठिकाणी मतदारांच्या भेटीगाठी घेतल्यात, नक्की आपण आपले काय मार्गदर्शन त्यांना केलं, काय सांगणार आहात?
गेल्या 10 वर्षापासून शेतकरी जे भोगत आहे ते कोणाच्याच वाट्याला आलेलं नाही आणि येऊ पण नाही. इतकी भयानक अवस्था यांच्यामुळे झालेली आहे की ऐनवेळी जेव्हा दोन पैसे भेटायची वेळ येते त्याचवेळी निर्यात बंदी होते किंवा वादळ येतात. वादळातही जी भरपाई दिली जाते ती शेतकऱ्यांपर्यंत पोचत नाही. पोचली जाते तर जे लाभार्थी नाहीत त्यांच्या नावावरती वरती होते. म्हणजे इतका अंधाधुंदीपणा आहे, शेतकऱ्यांवर खूप अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय फक्त शरद पवार साहेबच दूर करू शकतात. कारण आतापर्यंतचा जो अनुभव आलेला आहे, कर्जमाफी असेल किंवा तुमचे फळबागांसाठी आलेले अनुदान असतील किंवा पॉलीहाऊससाठी आलेले अनुदान असतील, ही स्कीम जी आहे ती शरद पवार साहेब कृषी मंत्री असताना त्यांनी चालू केलेली आहे आणि ती आजतागायत चालत आलेली आहे. तर 100% सर्व आमच्या जवळच्या मित्रांना, कार्यकर्त्यांना, सगळ्यांना आम्ही विनंती केली की आपण यावेळी भगरे सरांना मतदान करावं आणि या मंडळीने पण मला शब्द दिलेला आहे. मी त्या सगळ्यांचा आभारी आहे. तसंच आपली S9 न्यूजचा पण मी आभारी आहे.
शेतकरी म्हणून आपली भूमिका काय आहे?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आमचा एकच पक्ष आहे, तो म्हणजे शेतकरी पक्ष. येत्या 70 वर्षामध्ये काँग्रेसच्या काळात युरियाची गोणी कधीच 40 किलो झाली नाही, पण मोदी सरकारने 10 वर्षातच 50 किलोची गोणी ती 40 किलोवर आणली. शेतीमालाला 18% GST, म्हणजे 2000 रुपये जर बँकेत टाकले तर ते 2000 रुपये राहतात, पण 2000 रुपयाची जर खरेदी केली तर त्याच्यामागे 360 रुपये आपल्याला GST मोजावी लागते. मग नक्की खरेदी करायची का ते पैसे तेवढे बँकेतच ठेवायचे, हा मोठा प्रश्न आहे. नंतर पाकिस्तानला कांदा 200 रुपये किलो आणि भारतात कांदा 25 रुपये किलो. मग जर तेव्हा जर निर्यात बंदी खुली केली असती तर प्रत्येक शेतकऱ्याला 2 पैसे त्याच्या पदरात आले असते आणि आपल्या कांद्यामुळे पूर्ण देशाची अर्थव्यवस्था, जगाची अर्थव्यवस्था चालते. ती
परंतु ते हेच म्हणताय की निर्यात बंदच नाहीये.
निर्यात 100% बंदच होती. निर्यात फक्त त्यांनी पेपरबाजी केली, निर्यात खुली आहे, पण ऍक्च्युअली निर्यात बंद होती. त्या बाउंड्रीवरती 20-20 25-25 कंटेनर हे व्यापाऱ्यांचे अडकलेले होते.
ते कंटेनर त्यांचे तिथेच सडले. एकच दिवस भाव वाढला. दुसऱ्या दिवशी जेव्हा शेतकरी त्याचा शेतीमाल मार्केटमध्ये घेऊन गेला तर तो भाव फक्त 1200, 1300, 1500 होता. आणि राहिला नाफेडचा मुद्दा, नाफेड ही एक त्यांची पैसे खाण्याची एक मोठी साखळी संस्था आहे. शेतकऱ्याचा माल 1200ने घ्यायचा आणि तोच माल नाफेडला 2500, 2800च्या रेटने विकायचा. त्याच्यामध्ये नाफेडचा आणि शेतकऱ्याचा कवडी मोलचा संबंध नाही. शेतीला भावच नाही. शेतकरी दिवसेंदिवस कंगाल होत चाललेला आहे आणि प्रत्येक गोष्टीला 17-18% GST आहे, ती कुठून भरायची शेतकऱ्यांनी?
सांगा तुमचं नाव.
माझे नाव देवदास केदा बच्छाव, एक मी या कुंभारड्याचा रहिवासी असून आज या मतदान काळात लोक हिंदू हिंदू करतात आणि हे बाकीचे काही हिंदू नाही आहेत का? पण आज शेतकऱ्याची अशी हालत आहे तर कांद्यानं शेतकऱ्याला भिकारी केलं. मोदीसारखं सगळ्यांना, मोदी म्हणतो ना मी फकीर आहे, तसे सगळे शेतकरी फकीर झाले आणि आज आपल्याला परिवर्तनाची गरज आहे. त्याच्यामुळे आपल्या कुंभारड्या गावातून मी सांगतो 100% मतदान हे आम्ही तुतारीला करू.